नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे पोलीस भरतीला येण्याची दाट शक्यता आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ICCचे सर्वात तरुण अध्यक्ष कोण बनले? पर्याय क्रमांक 1 के संजय मूर्ती, पर्याय क्रमांक 2 न्यायमूर्ती संजीव खन्ना, पर्याय क्रमांक 3 जय शाह, पर्याय क्रमांक 4 अमृत मोहन प्रसाद. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जय शाह. पुढील प्रश्न, भारताचे नवीन नियंत्रण आणि महालेखा परीक्षक कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 के संजय मूर्ती, पर्याय क्रमांक 2 जय शाह, पर्याय क्रमांक 3 न्यायमूर्ती संजीव खन्ना, पर्याय क्रमांक 4 अमित शाह. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 के संजय मूर्ती. पुढील प्रश्न, भारताचे सध्याचे 51वे सरन्यायाधीश कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 गिरिराज सिंह, पर्याय क्रमांक 2 शिवराज चौहान, पर्याय क्रमांक 3 न्यायमूर्ती संजीव खन्ना, पर्याय क्रमांक 4 अमित शाह. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 न्यायमूर्ती संजीव खन्ना. पुढील प्रश्न, सशस्त्र सीमा बलचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? पर्याय क्रमांक 1 रश्मी शुक्ला, पर्याय क्रमांक 2 अमृत मोहन प्रसाद, पर्याय क्रमांक 3 JP Nadda, पर्याय क्रमांक 4 धर्मेंद्र प्रधान. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अमृत मोहन प्रसाद. पुढील प्रश्न, भारताचे नवीन वित्त सचिव कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 पियुष गोयल, पर्याय क्रमांक 2 एस जयशंकर, पर्याय क्रमांक 3 तुहिन कांता पांडे, पर्याय क्रमांक 4 चिराग पासवान. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तुहिन कांता पांडे. पुढील प्रश्न, राष्ट्रीय मतदार दिवस कधी असतो? पर्याय क्रमांक 1 1 जानेवारी, पर्याय क्रमांक 2 10 जानेवारी, पर्याय क्रमांक 3 20 जानेवारी, पर्याय क्रमांक 4 25 जानेवारी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 25 जानेवारी. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली? पर्याय क्रमांक 1 संजय मल्होत्रा, पर्याय क्रमांक 2 चिंतामणराव देशमुख, पर्याय क्रमांक 3 दिनेश वाघमारे, पर्याय क्रमांक 4 रजनीश शेठ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 दिनेश वाघमारे. पुढील प्रश्न, 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण ठरला? पर्याय क्रमांक 1 महेंद्र गायकवाड, पर्याय क्रमांक 2 शिवराज राक्षे, पर्याय क्रमांक 3 पृथ्वीराज मोहोळ, पर्याय क्रमांक 4 पृथ्वीराज पाटे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पृथ्वीराज मोहोळ.
पुढील प्रश्न, नुकतेच प्रकाशित रिपोर्टनुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण? पर्याय क्रमांक 1 चंद्रबाबू नायडू, पर्याय क्रमांक 2 देवेंद्र फडणवीस, पर्याय क्रमांक 3 एम के स्टालिन, पर्याय क्रमांक 4 ममता बॅनर्जी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 चंद्रबाबू नायडू. पुढील प्रश्न, रतपाणी अभयारण्याला देशातील 57वा व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले आहे, तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे? पर्याय क्रमांक 1 महाराष्ट्र, पर्याय क्रमांक 2 बिहार, पर्याय क्रमांक 3 राजस्थान, पर्याय क्रमांक 4 मध्य प्रदेश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मध्य प्रदेश. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाने कोणता दिवस जागतिक ज्ञान दिवस म्हणून साजरा केलेला आहे? पर्याय क्रमांक 1 21 जून, पर्याय क्रमांक 2 21 जुलै, पर्याय क्रमांक 3 21 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 4 21 डिसेंबर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 21 डिसेंबर. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? पर्याय क्रमांक 1 एकनाथ शिंदे, पर्याय क्रमांक 2 देवेंद्र फडणवीस, पर्याय क्रमांक 3 अजित पवार, पर्याय क्रमांक 4 नितीन गडकरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 देवेंद्र फडणवीस. पुढील प्रश्न, 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पुढीलपैकी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक 1 अरुणा ढेरे, पर्याय क्रमांक 2 तारा भवाळकर, पर्याय क्रमांक 3 डॉक्टर जयंत नारळीकर, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तारा भवाळकर. पुढील प्रश्न, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 कोणाला मिळालेला आहे? पर्याय क्रमांक 1 मिशेल बॅचलेट, पर्याय क्रमांक 2 नारायण मूर्ती, पर्याय क्रमांक 3 सत्यजित रे, पर्याय क्रमांक 4 एन के सिंग. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मिशेल बॅचलेट. पुढील प्रश्न, 15व्या महाराष्ट्र विधानसभेच्या हंगामी अध्यक्ष कोण होते? पर्याय क्रमांक 1 राहुल नार्वेकर, पर्याय क्रमांक 2 नाना पटोले, पर्याय क्रमांक 3 नीलम गोऱ्हे, पर्याय क्रमांक 4 कालिदास कोळंबकर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कालिदास कोळंबकर. पुढील प्रश्न, नुकतेच भारतातील कोणत्या शहरात डिजिटल लोकसंख्या घड्याळ बसवण्यात आले आहे? पर्याय क्रमांक 1 मुंबई, पर्याय क्रमांक 2 पुणे, पर्याय क्रमांक 3 बंगळूर, पर्याय क्रमांक 4 चेन्नई. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बंगळुरू. पुढील प्रश्न, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले? पर्याय क्रमांक 1 अशोक सराफ, पर्याय क्रमांक 2 आशा भोसले, पर्याय क्रमांक 3 अण्णासाहेब धर्माधिकारी, पर्याय क्रमांक 4 प्रदीप महाजन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 प्रदीप महाजन. पुढील प्रश्न, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 कोणास जाहीर करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक 1 भीमराव पांचाळे, पर्याय क्रमांक 2 शंकर महादेवन, पर्याय क्रमांक 3 कुमार मंगलम बिर्ला, पर्याय क्रमांक 4 मुक्ता बर्वे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भीमराव पांचाळे. पुढील प्रश्न, द्विभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे ठरले? पर्याय क्रमांक 1 महाराष्ट्र, पर्याय क्रमांक 2 ओडिसा, पर्याय क्रमांक 3 राजस्थान, पर्याय क्रमांक 4 गुजरात. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महाराष्ट्र राज्य. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील तिसरे कवितेचे गाव म्हणून कोणते गाव जाहीर करण्यात आले? पर्याय क्रमांक 1 शिरवाडे, पर्याय क्रमांक 2 कळवण, पर्याय क्रमांक 3 उभादांडा, पर्याय क्रमांक 4 आंबेजोगाई. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आंबेजोगाई. पुढील प्रश्न, भारताचे सुरुची सिंग हिने नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत कोणते पदक मिळवले आहे? पर्याय क्रमांक 1 कांस्य पदक, पर्याय क्रमांक 2 सुवर्ण पदक, पर्याय क्रमांक 3 रौप्य पदक, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सुवर्ण पदक. पुढील प्रश्न, महाराष्ट्र शासनाचा व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार कोणाला जाहीर झाला? पर्याय क्रमांक 1 शंकर महादेवन, पर्याय क्रमांक 2 भीमराव पांचाळे, पर्याय क्रमांक 3 मुक्ता बर्वे, पर्याय क्रमांक 4 कुमारमंगलम बिर्ला. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मुक्ता बर्वे. पुढील प्रश्न, 23व्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आली? पर्याय क्रमांक 1 अरविंद पनगारिया, पर्याय क्रमांक 2 ऋतुराज अवस्थी, पर्याय क्रमांक 3 हितेश जैन, पर्याय क्रमांक 4 दिनेश माहेश्वरी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 दिनेश माहेश्वरी. पुढील प्रश्न, म्यानमार देशाला मदत करण्यासाठी भारताकडून कोणते अभियान राबवण्यात आले? पर्याय क्रमांक 1 ऑपरेशन विजय, पर्याय क्रमांक 2 ऑपरेशन दक्ष, पर्याय क्रमांक 3 ऑपरेशन ब्रह्मा, पर्याय क्रमांक 4 ऑपरेशन सार्थक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ऑपरेशन ब्रह्मा. पुढील प्रश्न, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 मध्ये महाराष्ट्र कितव्या स्थानावर आहे? पर्याय क्रमांक 1 पहिल्या, पर्याय क्रमांक 2 पाचव्या, पर्याय क्रमांक 3 दुसऱ्या, पर्याय क्रमांक 4 तिसऱ्या. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पाचव्या. पुढील प्रश्न, कोणाला भारतरत्न देण्याचा ठराव महाराष्ट्र विधानसभेत मंजूर करण्यात आलेला आहे?
पर्याय क्रमांक 1 बाळासाहेब ठाकरे, पर्याय क्रमांक 2 सावित्रीबाई फुले, पर्याय क्रमांक 3 महात्मा फुले, पर्याय क्रमांक 4 2 व 3. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 2 व 3. पुढील प्रश्न, 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणास प्रदान करण्यात येणार आहे? पर्याय क्रमांक 1 गुलजार, पर्याय क्रमांक 2 दामोदर मावजो, पर्याय क्रमांक 3 विनोद कुमार शुक्ल, पर्याय क्रमांक 4 राम भद्राचार्य. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विनोद कुमार शुक्ल. पुढील प्रश्न, ऑलिम्पिक 2024 मध्ये कांस्य पदक जिंकणारे पहिली महिला नेमबाज कोण बनली आहे? पर्याय क्रमांक 1 मनु भाकर, पर्याय क्रमांक 2 नारंग देव, पर्याय क्रमांक 3 PV Sindhu, पर्याय क्रमांक 4 शरद कमल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मनु भाकर. मित्रांनो, पहिल्याच प्रयत्नात पोलीस भरती होण्याकरता यशाचे गुरुकिल्ली म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका. 1998 ते 2024 पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका मोफत मिळवण्यासाठी आपल्या Digital Police Bharti YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट 7517305383 या व्हॉट्सॲप नंबरवरती पाठवा आणि मिळवा जुन्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत. दररोज सराव करा आणि पहिल्याच प्रयत्नात यश मिळवा. लगेच जॉईन करा. पुढील प्रश्न, नीती आयोगाच्या नव्या गव्हर्नर काउन्सिलच्या बैठकीत अध्यक्ष कोण होते? पर्याय क्रमांक 1 राजनाथ सिंह, पर्याय क्रमांक 2 अमित शाह, पर्याय क्रमांक 3 नरेंद्र मोदी, पर्याय क्रमांक 4 निर्मला सीतारामन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नरेंद्र मोदी. पुढील प्रश्न, दरवर्षी जागतिक पृथ्वी दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? पर्याय क्रमांक 1 22 एप्रिल, पर्याय क्रमांक 2 20 एप्रिल, पर्याय क्रमांक 3 18 एप्रिल, पर्याय क्रमांक 4 16 एप्रिल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 22 एप्रिल. पुढील प्रश्न, युनेस्कोच्या Memory of the World Register 2025 मध्ये कोणत्या प्राचीन भारतीय मजकुराचा समावेश करण्यात आला? पर्याय क्रमांक 1 भरतमुनीचे नाट्यशास्त्र, पर्याय क्रमांक 2 श्रीमद भगवद्गीता, पर्याय क्रमांक 3 वरील दोन्ही, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 वरील दोन्ही. पुढील प्रश्न, ऑपरेशन अटलांटा अंतर्गत कोणत्या आंतरराष्ट्रीय नौदलाने भारतीय नौदलासोबत संयुक्त नौदल सरावाचा प्रस्ताव दिला आहे? पर्याय क्रमांक 1 इंडोनेशियन नौदल, पर्याय क्रमांक 2 आफ्रिकन सागरी टास्क फोर्स, पर्याय क्रमांक 4 नाटो स्टँडिंग नेव्हल फोर्स, पर्याय क्रमांक 5 युरोपियन युनियन नेव्हल फोर्स. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 युरोपियन युनियन नेव्हल फोर्स. पुढील प्रश्न.
केशवसुत यांच्या जन्मगावास टिंबटिंब या गावाला पुस्तकांचे गाव म्हणून मान्यता मिळालेली आहे. पर्याय क्रमांक 1 कापळदा, पर्याय क्रमांक 2 भिलार, पर्याय क्रमांक 3 मालगुंड, पर्याय क्रमांक 4 थेंबडी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मालगुंड. पुढील प्रश्न, सहाव्या आशियाई 18 वर्षाखालील ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये भारतीय खेळाडूंनी किती पदके जिंकले? पर्याय क्रमांक 1 11, पर्याय क्रमांक 2 18, पर्याय क्रमांक 3 5, पुढील प्रश्न, सहाव्या आशियाई 18 वर्षाखालील ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये भारतीय खेळाडूंनी किती पदके जिंकली? पर्याय क्रमांक 1 11, पर्याय क्रमांक 2 8, पर्याय क्रमांक 3 5, पर्याय क्रमांक 6 10. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 11 पदके. दरवर्षी जागतिक ध्वनी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पर्याय क्रमांक 1 10 एप्रिल, पर्याय क्रमांक 2 14 एप्रिल, पर्याय क्रमांक 3 16 एप्रिल, पर्याय क्रमांक 4 18 एप्रिल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 16 एप्रिल. पुढील प्रश्न, मुंबईतील रेल्वे स्टेशनची नावे बदलली त्या संदर्भात चुकीचं जोडी ओळखा. या प्रश्नास पर्याय क्रमांक 1 करी रोड लालबाग, पर्याय क्रमांक 2 चर्नी रोड गिरगाव, पर्याय क्रमांक 3 मरीन लाईन्स मुंबादेवी, पर्याय क्रमांक 4 किंग सर्कल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 किंग्स सर्कल. पुढील प्रश्न, बांद्रा वरळी सी लिंक कोणत्या वर्षी सुरू करण्यात आल्या? पर्याय क्रमांक 1 2007, पर्याय क्रमांक 2 2023, पर्याय क्रमांक 3 2009, पर्याय क्रमांक 4 2024. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 2009. पुढील प्रश्न, समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडणारा आहे? पर्याय क्रमांक 1 नाशिक मुंबई, पर्याय क्रमांक 2 मुंबई नागपूर, पर्याय क्रमांक 3 नागपूर नाशिक, पर्याय क्रमांक 4 पुणे नागपूर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मुंबई नागपूर. पुढील प्रश्न, समृद्धी महामार्गाची लांबी किती आहे? पर्याय क्रमांक 1 700 किलोमीटर, पर्याय क्रमांक 2 800 किलोमीटर, पर्याय क्रमांक 3 801 किलोमीटर, पर्याय क्रमांक 4 701 किलोमीटर.
पुढील प्रश्न, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्र राज्य शस्त्र म्हणून घोषित करण्यात आले आहे? पर्याय क्रमांक 1 भाला, पर्याय क्रमांक 2 ढाल तलवार, पर्याय क्रमांक 3 दांडपट्टा, पर्याय क्रमांक 4 वाघनखे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 दांडपट्टा. पुढील प्रश्न, मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर कोणत्या नावाने केले आहे? पर्याय क्रमांक 1 वैकुंठ भाई मेहता, पर्याय क्रमांक 2 फिरोजशाह मेहता, पर्याय क्रमांक 3 नाना पालखीवाला, पर्याय क्रमांक 4 CD Deshmukh. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 CD Deshmukh 2000. पुढील प्रश्न, मुंबई कोस्टल रोड यासारखे कोणते नाव देण्यात आलेले आहे? पर्याय क्रमांक 1 दिबा पाटील कोस्टल रोड, पर्याय क्रमांक 2 बाळासाहेब ठाकरे कोस्टल रोड, पर्याय क्रमांक 3 धर्मवीर संभाजी महाराज कोस्टल रोड, पर्याय क्रमांक 4 छत्रपती शिवाजी महाराज कोस्टल रोड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 धर्मवीर संभाजी महाराज कोस्टल रोड. पुढील प्रश्न, अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती झाली? पर्याय क्रमांक 1 नईमा खातून, पर्याय क्रमांक 2 फातिमा शेख, पर्याय क्रमांक 4 खुशबू मिर्झा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नईमा खातून. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याचे नवीन नाव काय जाहीर करण्यात आले आहे? पर्याय क्रमांक 1 अहिल्यानगर, पर्याय क्रमांक 2 छत्रपती संभाजीनगर, पर्याय क्रमांक 3 धाराशिव, पर्याय क्रमांक 4 पुण्यश्लोक नगर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अहिल्यानगर. पुढील प्रश्न, पुढील प्रश्न, नुकत्याच बातम्यांमध्ये दिसणारे अंतरेस म्हणजे काय? पर्याय क्रमांक 1 पाणबुडी, पर्याय क्रमांक 2 AI साधन, पर्याय क्रमांक 3 लाल सुपरजायंट तारा, पर्याय क्रमांक 4 आक्रमक वनस्पती. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लाल सुपरजायंट तारा. पुढील प्रश्न, पुरातत्वशास्त्रांना कोणत्या देशात 7000 वर्षे जुने प्रागैतिहासिक वसाहत सापडली आहे? पर्याय क्रमांक 1 सर्बिया, पर्याय क्रमांक 2 बल्गेरिया, पर्याय क्रमांक 3 रोमानिया, पर्याय क्रमांक 4 फिनलंड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सर्बिया. पुढील प्रश्न, कोणत्या अंतराळ संस्थेने कार्यक्षम पेलोड वाहतुकीसाठी चंद्रावर पहिले रेल्वे स्टेशन बांधण्याची योजना जारी केली? पर्याय क्रमांक 1 ASA, पर्याय क्रमांक 2 इस्रो, पर्याय क्रमांक 3 नासा, पर्याय क्रमांक 4 जॅक्सा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नासा. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने सामायिक समृद्धीसाठी पाणी नावाचा अहवाल प्रसिद्ध केला? पर्याय क्रमांक 1 WHO, पर्याय क्रमांक 2 IMF, पर्याय क्रमांक 3 UNEP, पर्याय क्रमांक 4 जागतिक बँक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 जागतिक बँक. पुढील प्रश्न, सागा दावा हा बौद्ध सण कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? पर्याय क्रमांक 1 आसाम, पर्याय क्रमांक 2 मणिपूर, पर्याय क्रमांक 3 सिक्कीम, पर्याय क्रमांक 4 नागालँड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सिक्कीम.